राम राम, हॅलो, नमस्कार, स्वागतम. मी आहे कुलकर्ण्यांची Kashmira and this is our Gupshup world. जय श्री महाकाल. याच्याशिवाय आजच्या व्हिडिओची सुरुवात करणं योग्यच ठरणार नाही, कारण हा व्हिडिओ आहे महाशिवरात्रीबद्दल. खरं तर महाशिवरात्री हा दिवस न सांगता न ठरवताच एक खूप मोठा सण आहे, कारण या दिवशी खूप मोठ्या मोठ्या घटना यापूर्वी घडलेल्या आहेत आणि याचं महत्वच असं आहे की या दिवशी त्या वेळेमध्ये आपली एनर्जी ट्रान्सफॉर्म होते. आता म्हणजे नेमकं काय होतं ते आपण आधी घडलेल्या गोष्टींमधून समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर सगळ्यात पहिली एक गोष्ट आहे जी स्कंद पुराणामध्ये आपल्याला आढळते, ती म्हणजे की आता ब्रह्माने सगळी सृष्टी तयार केलेली आहे आणि मग विष्णू त्याला चालवण्याचं काम करतोय. पण त्या दोघांमध्ये एकदा चर्चा सुरू झाली की या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण, म्हणजे ब्रह्मा श्रेष्ठ की विष्णू. ब्रह्माचं असं म्हणणं आहे की मी सगळं बनवलंय त्यामुळं मी सगळ्यात श्रेष्ठ आहे, आणि विष्णूचं सुद्धा तसंच म्हणणं आहे की माझ्यामुळे सगळं चालतंय त्यामुळे मी श्रेष्ठ आहे. या दोघांच्या चर्चेचं पुढे जाऊन वादात रूपांतर झालं. मग आता काय करायचं? तेवढ्यात एक प्रकाशस्तंभ किंवा अग्निस्तंभ असं म्हणू शकतो आपण, म्हणजे काय तर आगीचा किंवा प्रकाशाचा असा सरळ मोठाच्या मोठा एक खांब आपल्या आपण प्रगट झाला आणि त्यातून आवाज आला की या खांबाची सुरुवात आणि शेवट तुमच्या दोघांपैकी जो कोणी शोधून काढेल तो सगळ्यात श्रेष्ठ असेल. या दोघांनी मान्य केलं. तर त्यांना असं वाटलं काय सोपं आहे, वर किंवा खाली कुठेतरी असेल. मग ब्रह्माने काय केलं की हंसाचं रूप धारण केलं आणि वरच्या दिशेने उडत उडत निघाले. विष्णूने वराह रूप धारण केलं आणि मग ते पाताळकडे म्हणजे खालच्या दिशेने त्यांनी प्रवास सुरू केला. तर दोघेही खूप लांबपर्यंत जातायत जातायत जातायत, पण त्यांना काय या अग्निस्तंभाची सुरुवात किंवा शेवट मिळत नव्हता. मग वरती जाता जाताना ब्रह्माला एक केतकीचं फूल दिसलं. त्यांनी मग केतकीच्या फुलाला असं सांगितलं की तू माझी थोडी मदत कर, त्या खांबाच्या इथे जाऊन असं सांग की आपल्याला या खांबाची सुरुवात मिळालेली आहे. आता ब्रह्मदेवानेच सांगितलेलं आहे म्हटल्यावरती केतकीच्या फुलाने पण ते मान्य केलं. मग ते दोघंही त्या अग्निस्तंभापाशी आले आणि मग ब्रह्माने सांगितलं की मला या खांबाची सुरुवात सापडलेली आहे, तुम्ही हवं तर या केतकीच्या फुलाला विचारू शकता, ती सुद्धा माझ्या बरोबर होती. म्हणजे आपण आत्ताच्या भाषेमध्ये आपण एक विटनेस समोर बरोबर घेऊन येतो ना, तसा हा प्रकार. केतकीने पण सांगितलं ब्रह्मदेवाने सांगितल्याप्रमाणे की हो, आम्हाला या खांबाची सुरुवात मिळालेली आहे, सापडली आहे वरती. आणि तेवढ्यात दुसऱ्या बाजूने वराह रूपातले विष्णू येतात.
विष्णू अगदी शांतपणे नमस्कार करतात, नतमस्तक होतात आणि म्हणतात की माफ करा, मला या खांबाची सुरुवात किंवा शेवट कुठेही सापडलेला नाही. तेव्हा पहिल्यांदा ब्रह्मांडामध्ये किंवा पृथ्वीवर असं आपण म्हणू शकतो, शिव जे आहे ते ईशान रूपामध्ये प्रकट झाले आणि त्यांनी खोटं बोललं किंवा फसवलं म्हणून ब्रह्माला आणि केतकीच्या फुलाला शाप आणि शिक्षा दिलीच, ज्याच्यामुळे आज आपण बघतोय की आपण शिवाची जेवढी उपासना, आराधना, त्यांच्या अनेक रूपांचे पूजन करतो किंवा विष्णूच्या सगळ्या रूपांचे पूजन करतो, तेवढं ब्रह्माचं पूजन कधीही होत नाही. हे सगळं त्या शापामुळेच झालेलं आहे. जर आपण बघितलं तर एकमेव राजस्थानमध्ये पुष्कर नावाचं ठिकाण आहे, तिथे एकमेव ब्रह्माचं मंदिर आहे. बाकी कुठेच ब्रह्माची पूजा करताना तुम्हाला दिसणार नाही. तर हे सगळं जे घडलं ना, ते महाशिवरात्रीच्या त्या प्रदोष काळामध्ये घडलेलं होतं. म्हणजे तुम्ही बघितलं की एनर्जी, जी शिवाची एनर्जी आहे ती ईशान रूपामध्ये ट्रान्सफॉर्म झाली आणि ती सरळ रेषेमध्ये जो अग्निस्तंभ होता त्याच्यातून ट्रान्सफॉर्म झाली. त्यामुळे नेहमी तशा प्रकारचीच ऊर्जा या काळामध्ये पूर्ण पृथ्वीवर असते, अवतरित असते असं आपण म्हणू शकतो. म्हणून या काळामध्ये पूजन करणं, साधना करणं खूप महत्वाचं ठरतं. ती पूजा कशी करायची, कसं आपण त्या साधनेला बसायचं, हे सगळं तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळणारच आहे. आणखीन एक गोष्ट आपल्या पुराणांमध्ये अशी सापडते की ब्रह्माजींनी संपूर्ण सृष्टी तयार केलेली आहे. म्हणजे झाडं, वेली, माणूस, भूत, प्राणी, पिशाच सगळं काही, अगदी सरपटणारे प्राणी वगैरे सगळं, हे सगळं आपल्या सृष्टीचा भाग आहे. तर हे सगळं ब्रह्मांनी बनवलं, पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची ऊर्जा नव्हती किंवा उत्साह नव्हता. म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं तर पृथ्वी आहे, पृथ्वी बनवली, पण आत्ता जशी ती फिरती आहे, ज्याच्यामुळे दिवस आणि रात्र होत आहे, त्याच्यामध्ये एक लय आहे, ते तेव्हा नव्हतं. त्यामुळे ब्रह्माला असं वाटत होतं की मग याचा काहीच उपयोग होणार नाही. ज्या हेतूसाठी आपण ह्या सगळ्या गोष्टींची निर्मिती केलेली आहे ते पूर्णच होऊ शकणार नाही. मग ब्रह्मा आदिशक्तीची आराधना करायला बसले. त्यांनी अगदी खूप वर्षानुवर्ष तपश्चर्या केली आणि त्याचा परिणाम म्हणून आदिशक्ती त्यांच्यावर प्रसन्न झाली. त्यांनी विचारलं ब्रह्माजींना की काय अडचण आहे. तेव्हा ब्रह्माजींनी सांगितलं, मी एवढं सगळं ब्रह्मांड बनवले आहे, पृथ्वी बनवली आहे, इथे सगळे झाडं वेली सगळं बनवलंय, पण त्यामध्ये ऊर्जाच नाहीये, त्यामुळे मला आनंद मिळत नाहीये, प्रसन्नता मिळत नाहीये, तर काय करावं? तेव्हा आदिशक्ती म्हणाली, ठीक आहे, मी बघते. आणि कालांतराने हिमालयाची मुलगी म्हणजेच पार्वती म्हणून आदिशक्तीने पृथ्वीवर जन्म घेतला. आणि त्यानंतर पार्वती मातेने शिवासाठी अगदी मनापासून तपश्चर्या सुरू केली.
कारण जी एनर्जी, जी ऊर्जा, जो प्रवाह ब्रह्माजींना अपेक्षित होता तो शिव आणि शक्तीच्या मिलनानंतरच आपल्या ब्रह्मांडाला मिळणार होता. मग त्यांनी खूप तपश्चर्या केल्यानंतर आपल्या सगळ्यांना ती गोष्ट माहिती आहेच की शिव प्रसन्न झाले आणि मग त्या दोघांचा विवाह झाला. तो विवाह हा महाशिवरात्रीच्या दिवशी झालेला होता. म्हणून त्या दिवशी सुद्धा जेव्हा शिव घोर तपश्चर्येमध्ये होते, त्यातून बाहेर पडून संसारामध्ये ते आले, म्हणजे ती एनर्जी ट्रान्सफॉर्म झाली. म्हणून मी जसं पहिल्यांदा म्हणाले की या दिवशी प्रत्येक गोष्ट तुम्ही बघाल, एनर्जी ट्रान्सफॉर्म होत असते ब्रह्मांडातली. त्यामुळे हा दिवस खूप महत्वाचा मानला गेलेला आहे. त्यानंतर त्या दोघांच्या म्हणजे शिवशक्तीच्या विवाहानंतर एक प्रचंड ऊर्जा तयार झाली, ज्याच्यामुळे ब्रह्मांडाला एक प्रवाह, एक लय, म्हणजे जी ऊर्जा ब्रह्माजींना अपेक्षित होती ती मिळाली. आता पुढची गोष्ट यावरून आपल्या लक्षात येईल की आपण शिवाला किंवा शंकराला भोळ दैवत किंवा भोलेनाथ असं का म्हणतो? तर एका गोष्टीचा रेफरन्स असा आहे की एक चंद्रभानू नावाचा शिकारी होता. त्याने बऱ्याच लोकांकडून कर्ज घेतलेलं होतं आणि म्हणून त्या लोकांपासून लपून तो हळूच शिकार करण्यासाठी बाहेर पडायचा. एक दिवस ज्यांच्याकडून त्यांनी कर्ज घेतलेलं होतं त्या लोकांनी त्याला पकडलं आणि एका झाडाला बांधून ठेवलं. मग झालं असं की दिवसभर तो तिथे उभा होता, त्याला बांधून ठेवलेलं होतं, त्यामुळे त्यांनी काही खाल्लं नाही. पण संध्याकाळ झाल्यावरती बाजूलाच एक छोटं मंदिर होतं जिथे शिवाची पूजा सुरू झाली. त्यामुळे तिथे चालणारे सगळे मंत्र त्याच्या कानावर पडायला लागले. ती सगळी मंडळी त्या पूजेमध्ये व्यस्त असताना चंद्रभानू शिकारीने हळूच त्याला बांधलेली जी काही दोरी होती किंवा सुतळी होती ती सोडली किंवा लूज केली आणि तिथून तो पळून गेला. आता तिथून निघून गेल्यावरती त्याला खूप भूक लागलेली होती, कारण तो बराच काळ तिथे उभा होता, त्याला बांधून ठेवलेलं होतं, त्यांनी काही खाल्लेलं नव्हतं. त्यामुळे तो एका झाडावर चढून बसला आणि झाडावर चढून तो शिकार शोधू लागला, कारण त्याला खायचं होतं. पण इतक्या वेळ उभं राहून तो दमलेला होता, त्यामुळे त्याला झोप यायला लागली. मग झोप आपली यायला नको म्हणून आपण जर काहीतरी ऍक्टिव्हिटी केली किंवा काहीतरी काम सुरू असेल तर आपली झोप कमी होते किंवा आपल्याला झोप येत नाही, हे जर तुम्ही अनुभवलं असेल बऱ्याचदा. म्हणून तो काय करत होता की शिकार शोधता शोधता त्या झाडाची पानं तोडून आहे ना असं खाली एक एक टाकत इकडे तिकडे ना शिकार शोधायला लागला. त्यामुळे त्याची बॉडी थोडीशी ऍक्शन मध्ये राहिली आणि त्याची झोप गेली किंवा कमी झाली असं आपण म्हणू शकतो.
त्याला या कुठल्याच गोष्टीची काहीच कल्पना नव्हती, पण त्याच्याकडून त्या सगळ्या महाशिवरात्रीच्या काळामध्ये काय काय झालं याच्यावरती आपण लक्ष दिलं पाहिजे. एक तर त्याच्या कानावर सगळे मंत्र उच्चारण पडत होतं. दुसरी, त्याचा आपोआपच उपास घडला. तिसरी, तो ज्या झाडावर बसलेला होता ते बेलाचं झाड होतं, त्यामुळे त्याच्या नकळत त्याच्या हातून शिवपिंडावर बेलाच्या पानांचा अभिषेक होत होता. शिवाय तो रात्रभर झोपलेला नाहीये, त्यांनी जागरण केलेलं आहे आणि तो बसून आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता या 4-5 गोष्टी केल्यानंतर त्याला त्या गोष्टीचा त्याच्या नकळत फायदा खूप चांगला झाला. तो कसा? तर गोष्टीमध्ये पुढे असं सांगितलेलं आहे की जेव्हा त्याचा अंत झाला म्हणजे मृत्यू झाला तेव्हा त्याला यमदूत घ्यायला न येता शिवगण घ्यायला आले. म्हणजे तो स्वर्गात गेला असं म्हणतात, कारण त्याच्याकडून महाशिवरात्रीच्या रात्री ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आणि त्याचं त्याला आपोआप पुण्य मिळालं. म्हणूनच मी म्हणाले की हे दैवत इतकं भोळं आहे ना की तुमच्या नकळत जरी तुम्ही त्या काळात या चांगल्या गोष्टी केल्या तर आपोआप त्याच्या पॉझिटिव्ह गोष्टी किंवा त्याचं फळ तुम्हाला हे दैवत देतं. म्हणून आपल्या सगळ्यांचं लाडकं भोलेनाथ हे दैवत आहे. आणि या महाशिवरात्रीला म्हणजेच जी 15 फेब्रुवारी 2026 रोजी येणार आहे त्या दिवशी या गोष्टीमध्ये सांगितल्याप्रमाणे 5-6 गोष्टी जर आपण केल्या तर आपल्याला सुद्धा त्यांची कृपा, आशीर्वाद आणि चांगली फळं नक्कीच मिळतील. तर काय करायचंय आपण? तुम्ही कॅलेंडरमध्ये बघितलं असेल की 15 फेब्रुवारी रोजी आपल्याला महाशिवरात्री आहे हे मेन्शन केलेलं आहे. मग आपण काय करायचंय की 15 फेब्रुवारीला पहाटे ब्रह्ममुहूर्त जेव्हा आहे तेव्हापासून 16 तारखेच्या पहाटे हा महाशिवरात्रीचा काळ दाखवलेला आहे. मग आपण काय करायचंय की 14 तारखेला आपण रात्री जेवलो की त्यानंतर काहीही खायचं नाही आणि हा उपवास 16 तारखेच्या पहाटे सूर्य उदय झाल्यानंतरच सोडायचा आहे. या मधल्या काळात जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही फलाहार घेऊ शकता, म्हणजे फळं वगैरे खाऊ शकता. जर तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त कठीण करणं शक्य असेल तर फक्त पाणी पिऊन सुद्धा करू शकता. आणि आणखीन कठीण जर तुम्हाला जमणार असेल तर तुम्ही निर्जली उपवास सुद्धा करू शकता. पण सगळ्यात महत्वाचं काय आहे, संध्याकाळची जी वेळ आहे ज्याला आपण प्रहर साधना आपण म्हणतो, तो प्रहर जो आहे तो म्हणजे 6:23 पासून 6:59 म्हणजे जवळपास 7 या काळामध्ये तुम्ही काहीही खाऊ पिऊ नका. याच्या आधी किंवा नंतर भूक लागली तर फळं खाऊ शकता. आणि या काळामध्ये आपण ताठ बसावं, कारण पहिल्या गोष्टीमध्ये सांगितल्याप्रमाणे ती अशी सरळ असलेली एनर्जी आपल्या पृथ्वीवरती प्रगट झालेली असते, तेव्हा आपल्या पाठीचा कणा सरळ असला पाहिजे. म्हणजे त्या एनर्जीशी तो समरस होतो, ती एनर्जी त्या एनर्जीशी कनेक्ट होते आणि आपली कुंडलिनी जागृत होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. म्हणून मी म्हणाले तसं की आपली एनर्जी ट्रान्सफॉर्म होऊ शकते. आणि या काळामध्ये आपण शांतपणे बसून शिवाची साधना, आराधना करायला हवी, पूजन करायला हवं. पूजा करताना तुम्ही पांढऱ्या रंगाची फुलं वाहू शकता, दुधाने अभिषेक करू शकता, बेलपानांचा अभिषेक करू शकता. त्यामुळे तुम्हाला खूप चांगली फळं मिळू शकतील. त्यासाठी काही मंत्राचा सुद्धा आपण वापर करू शकतो. जर तुम्हाला नाम जप करायचा असेल तर सांब सदाशिव हा मंत्र तुम्ही जपू शकता. जर तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे तर मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राची साधना तुम्ही करू शकता. महामृत्युंजय मंत्र आहे तो सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तुमच्या तुमच्या आवडीनुसार, तुमच्या शिवावर असलेल्या प्रेमानुसार तुम्ही तुमची आराधना करू शकता. पण मुख्य काय आहे तर जागरण, उपवास, ताठ बसून त्या एनर्जीशी कनेक्ट होणं, जप साधना करणं. आणि हा उपवास सोडताना शक्यतो आपण हा प्रयत्न करावा की त्या दिवशी कुणाला तरी चांगलं दान धर्म करावं किंवा अन्नदान करावं. त्यामुळे त्या एनर्जीचा आपल्या ऑरामध्ये खूप चांगला कनेक्ट होतो किंवा आपल्या ऑरामध्ये ती एनर्जी मिक्स होते आणि ती लांब काळापर्यंत आपल्या बरोबर राहते आणि याचे आपल्याला खूप चांगले परिणाम दिसून येतात आणि आपल्या लाडक्या भोलेनाथ दैवताचे आपल्यावर सदैव आशीर्वाद राहतात. तर ही महाशिवरात्रीची माहिती आणि या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या त्या आमच्या कमेंटमध्ये तुम्ही नक्की आम्हाला सांगा. याबद्दल काही प्रश्न असतील तर अगदी आवर्जून विचारा, कारण आपलं ठरलेलंच आहे. तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची अभ्यास करून तुम्हाला उत्तरं दिली जाणार आहेत, कारण आपलं गपशप वर्ल्ड आहे. आणि हो, ही सगळी माहिती खूप महत्वाची आहे. त्यामुळं हे व्हिडिओ आपल्या मित्रांना, मैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री महाकाल.